Audio Jungle. Audio Jungle.
Sajgaon ग्रामपंचायतीचा माझी वसुंधरा अंतर्गत स्तुत्य उपक्रम. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. जितेंद्र कर्णूक यांच्या वाढदिवसानिमित्ताने वृक्षारोपण. साजगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या माध्यमातून माझी वसुंधरा अंतर्गत वृक्ष लागवड कार्यक्रम राबविण्यात येत आहे. सारसन गावातील सामाजिक कार्यकर्ते, शिवसेना शाखा प्रमुख जितेंद्र कर्णूक यांच्या वाढदिवसानिमित्ताने 100हून अधिक विविध झाडांचे वृक्षारोपण कार्यक्रम मंगळवार दिनांक 11 जून रोजी करण्यात आले. साजगाव ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या वाढदिवसानिमित्ताने वृक्षारोपण करण्याचा संकल्प सरपंच विनोद खवडे यांनी केला आहे. ग्रामपंचायत सदस्य नाजुका जितेंद्र कर्णूक यांचे पती शिवसेना शाखा प्रमुख जितेंद्र कर्णूक यांच्या वाढदिवसानिमित्ताने 100हून अधिक विविध झाडांचे वृक्षारोपण सारसण आणि ढेकू गावच्या हद्दीतील MIDCRच्या ग्रामपंचायत सदस्या नाजुका जितेंद्र कर्णूक यांचे पती शिवसेना शाखा प्रमुख जितेंद्र कर्णूक यांच्या वाढदिवसानिमित्ताने 100हून अधिक विविध झाडांचे वृक्षारोपण सारसण आणि ढेकू गावच्या हद्दीतील MSRDCच्या जागेत करण्यात आले. या प्रसंगी सरपंच विनोद खवडे, उपसरपंच अजित देशमुख, सदस्य रमेश पाटील, नाजुका जितेंद्र कर्णूक यांच्यासह सारसन गावातील महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.